Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार, मी नागेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जिल्हा सरचिटणीस, सोलापूर. येणारी दिवाळी आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, आनंदी व लाभदायी जावो. मित्रांनो, आज आपल्या सोलापूर जिल्ह्यात ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यांच्यावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, यांना आपली जी काही दिवाळीतून जी काही छोटीशी मदत करता येईल आपण ते करावी व त्याही परिवारांची दिवाळी साजरी करावी. जय हिंद, जय राष्ट्रवादी. नमस्कार, मी नागेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जिल्हा सरचिटणीस, सोलापूर. येणारी दिवाळी आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, आनंदी व लाभदायी जावो. मित्रांनो, आज आपल्या सोलापूर जिल्ह्यात ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यांच्यावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, यांना आपली जी काही दिवाळीतून जी काही छोटीशी मदत करता येईल आपण ते करावी व त्याही परिवारांची दिवाळी साजरी करावी. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.